शिरोळ तालुक्यातील बुबनाळ येथे मधमाशांच्या भीषण हल्ल्यात एका वयोवृद्ध शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. बसप्पा अण्णाप्पा कुमठे, वय सत्तर असं मृत व्यक्तीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार बसप्पा कुमठे हे नेहमीप्रमाणे जनावरांना वैरण आणण्यासाठी शेतात गेले होते. शेताजवळील नारळाच्या झाडावर मोठं मधमाशाचं पोळं होतं. अचानक ते पोळं तुटून खाली पडल्यानं मधमाशांनी बसप्पा कुमठे यांच्यावर तसेच शेतात येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांवर हल्ला चढवला. काही वेळातच परिसरात एकच गोंधळ उडाला. लोक आपला जीव वाचवण्यासाठी पळापळ करू लागले. दरम्यान बसप्पा कुमठे यांच्यावर मोठ्या प्रमाणात मधमाशांनी चावे घेतले, त्यामुळे ते शेतातच बेशुद्ध पडले. स्थानिक नागरिकांनी तात्काळ धाव घेत त्यांना जवळच्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी तपासून पाहिल्यानंतर त्यांना मृत घोषित केलं. मधमाशांच्या हल्ल्यानं बुबनाळ परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त केली जात असून कुमठे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. ग्रामीण भागात झाडांवर वाढत्या मधमाशांच्या पोळ्यांमुळे नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन ग्रामस्थांकडून करण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी गौरवाडहून अनिल जासूद.